अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नवरात्रीनंतर सुरू होणार सुवर्णकाळ. या चार राशीच्या व्यक्तींना अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. त्यांचं वैवाहिक जीवन सुखमय आणि आनंदी होईल. पंचांगानुसार दैत्यगुरू शुक्र 9 ऑक्टोबर रोजी नीच राशी असलेल्या कन्या राशीत प्रवेश करणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन करतो. त्याचा शुभ अशुभ प्रभाव 12 राशींच्या व्यक्तीवरही पाहायला मिळतो. ज्योतिषशास्त्रात शुक्राला धन, संपत्ती आणि भौतिक सुखाचा कारक ग्रह मानले जाते. शुक्राचे हे गोचर काही राशीच्या व्यक्तींचे भाग्य चमकवणार आहे, त्यांना फायदा करून देणार आहे. शुक्रदेव भाग्य चमकवणार तर कोणत्या राशी आहेत जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मिथुन राशी. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी शुक्राचे राशी परिवर्तन खूप शुभ परिणाम देणारे आहे. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतील. आयुष्यातील ध्येय साध्य करण्यासाठी खूप कष्ट घ्याल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. वैवाहिक जीवनात सुखमय वातावरण राहील. या काळात खूप सकारात्मक विचार कराल. आयुष्यातील नवीन बदल स्वीकारण्यासाठी मात्र तयार राहा. आता पाहूया वृषभ राशी. शुक्राची राशी परिवर्तन वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी अनुकूल सिद्ध होईल. या काळात तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील. आयुष्यात ध्येय साध्य करण्यासाठी खूप कष्ट घ्याल. कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. या काळात खूप सकारात्मक विचार कराल. आयुष्यात नवे बदल स्वीकारण्यास तयार राहा. सगळीकडे तुमचे वर्चस्व असेल. फक्त मेहनत करा आणि मेहनतीवर कायम विश्वास ठेवा. सिंह राशी. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी शुक्राचे राशी परिवर्तन अनुकूल ठरेल. हा काळ अनेक आनंदी वार्ता घेऊन येणार आहे. करिअर, व्यवसायात प्रगती होईल. मुलांकडून आनंदाची वार्ता कानी पडेल. भाग्याची भरपूर साथ तुम्हाला मिळेल. आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन तुमचा बदलेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे फळ लाभेल. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. आता पाहूया वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी शुक्र आणि राशी परिवर्तन या व्यक्तींसाठी अनुकूल सिद्ध होईल. या काळात तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील. आयुष्यातील ध्येय साध्य करण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. या काळात खूप सकारात्मक विचार कराल. आयुष्यातील नवे बदल स्वीकारण्यास तयार व्हा. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रघुवीर स्वामी समर्थ. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.